मोबाईल फोन गहाण ठेवण्यावरून झालेल्या वादातून मित्रानेच आपल्या मित्राची धारदार शस्त्राने हत्या केल्याची धक्कादायक घटना भारतनगर येथे घडली आहे. मुंबईनाका परिसरात भारतनगर येथे राहणारा परवेश शेख वय 31 यांनी आपल्या मित्राचा मोबाईल फोन 4000 रुपये घेऊन गहाण ठेवला होता. मात्र मोबाईल परत देण्याच्या वेळेस परवेज आणि त्याच्या मित्रामध्ये 500 रुपयावरून वाद झाला. याच दरम्यान इब्राहिम सय्यद उर्फ गुफरान यांनी परवेजवर धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात परवेजचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक व परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी एकच गर्दी केली होती. याबाबत संशयित आरोपी इब्राहिम सय्यदला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. एकूणच 500 रुपयावरून मित्रांनीच मित्राची हत्या केल्याने मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना नाशिकमध्ये घडली आहे.